मुख्यमंत्री होणार आहे. पवार साहेबांनी जर त्या ठिकाणी शिवसेनेचा मुख्यमंत्री करायचं जाहीर केलं आणि संजय राऊतांचं नाव घेतलं तर संजय राऊत मुख्यमंत्री होणार का?
आम्ही माननीय उद्धव ठाकरे यांनी या राज्याचं नेतृत्व करावं या भूमिकेत आहोत, बरं. आणि आमच्या सगळ्यांचा संघर्ष त्यासाठीच आहे. ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदी, अमित शहा यांनी महाराष्ट्रामध्ये गद्दारी घडवून बेईमानांच्या हातात सूत्र दिली आणि उद्धव साहेबांसारख्या एका सभ्य संयमी माणसाला मुख्यमंत्री पदावरून दूर केलं, आमच्या काळजामध्ये झालेला घाव आहे, तो आम्हाला भरून काढायचा असेल तर आम्हाला उद्धव साहेबांना, आमचं व्यक्तिगत शिवसेना नेता म्हणून, शिवसैनिक म्हणून कधी आम्ही त्या दृष्टीनं पाहत नाही. बाळासाहेब ठाकरेंनी जे आम्हाला दिले ते भरपूर आहे.